हॅलो एव्हरीवन, आज आपण मस्त चटपटीत आंबट गोड चवीची अशी चिंच गोळी पाहणार आहोत. शाळेच्या दिवसामध्ये बऱ्याच वेळा ही गोळी आपण खाल्ली असेल, त्याचीच आठवण म्हणून आज मी ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर झटपट रेसिपीला सुरुवात करूया. तर यासाठी इथे मी 1 कप चिंच घेतलेली आहे. याच्या बिया काढून आपल्याला ही चिंच निवडून घ्यायची आहे आणि आता ही आपल्याला भिजत घालायची आहे. तर भिजण्यासाठी गरम पाण्याचा इथे मी वापर करत आहे. गरम पाण्यामध्ये 15 मिनिटं आपल्याला भिजत ठेवायची, म्हणजे ती पटकन भिजली जाते. सोबतच यामध्ये मी 5-6 खजूर देखील घालून घेणार आहे. खजूर ऑप्शनल आहे, पण तुमच्याजवळ जर असतील तर घालून घ्या. त्याच्या बिया देखील काढून घेतल्यात आणि ते देखील आपल्याला सोबतच भिजत घालायची आहे. आता 15 मिनटं झालेली आहे. इथे पाहू शकता छान खजूर आणि चिंच भिजलेली आहे. आता काय करायचं आहे, आपल्याला मिक्सर जार घ्यायचा आहे आणि यामध्ये आपल्याला खजूर आणि चिंच घालून घ्यायचं आहे. भिजताना जे पाणी आपण वापरलेलं आहे ते पाणी अजिबात वापरायचं नाही, फक्त आपल्याला चिंच आणि खजूरच घ्यायचे वाटताना. आणि जितकी बारीक जमेल तितकी बारीक याची पेस्ट करून घ्यायची आहे. आता सगळ्या चिंचेची अशीच आपण पेस्ट करून घेऊया. तर इथे पाहू शकता या पद्धतीने मी इथे पेस्ट केलेली आहे. एकदम बारीक अशी पेस्ट झालेली आहे, परफेक्ट झाली. आता काय करायची, ही आपल्याला गाळून घ्यायची आहे. तर इथे मी एक पॅन घेतलेला आहे आणि सोबत एक चाळणी घेतलेली आहे. यामध्येच आपल्याला ही चिंच गाळून घ्यायची आहे. तर याने काय होईल, छान असा जो आपल्याला गर हवा आहे तो गर आपल्याला मिळून जाईल. त्यामुळे ही प्रोसेस मी करतीये. तर इथे पाहू शकता पॅनमध्ये आपल्याला हवा तसा एकदम फाईन असा गर निघालेला आहे, एकदम क्रीमी टेक्स्चरमध्ये. त्यामुळे गाळूनच घ्यायचे. तर परफेक्ट इथं आपल्याला हवं तसंच इथे गर निघालेला आहे. याच पद्धतीने आपण सगळा गर काढून घेऊया. मी इथे चिंचेचा सगळा गर काढून घेतेय. तोपर्यंत तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओजला लाईक करायला विसरू नका. तर इथे सगळा गर मी या पद्धतीने गाळून घेतला आहे. तर पाहू शकता मस्त क्रीमी असा झालेला आहे. आता काय करायचं आहे, जेवढी आपण चिंच घेतलेली आहे त्याच्या निम्मा आपल्याला गूळ घ्यायचा आहे. गूळ घेताना मी बारीक असा चिरून घेतलेला आहे. आता हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि हा पॅन आपल्याला आता गॅसवर गरम करण्यासाठी ठेवून द्यायचा आहे. आणि गॅसची फ्लेम मीडियम करायची आणि सतत मिक्स करत हे मिश्रण आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता गूळ पूर्णपणे मेल्ट झालेला आहे. आता काय करायचंय, आता आपल्याला यामध्ये काही स्पायसेस ॲड करायचे आहेत, म्हणजे त्यानेच आपलं जी चिंचगोळी जी आहे ती छान चटपटीत होते. तर अर्धा चमचा इथे मी सेंधव मीठ घातलंय.
तिखट घालून घ्यायचं आहे आवडीनुसार. आणि इथे मी जिरे पावडर घालून घेतलेली आहे अर्धा चमचा आणि रेग्युलर आपलं मीठ घालून घेतलेलं आहे. आता पुन्हा छान मिक्स करायचे आणि हे मसाले आपल्याला या मिश्रणामध्ये शिजवून घ्यायचे आहेत. तर अधूनमधून सतत मिक्स करायचं, नाहीतर मिश्रण तळाला चिटकून करपू शकतं. आणि ही चिंचगोळी करण्यासाठी शक्यतो नॉनस्टिक पॅनचा वापर करायचा, म्हणजे तळाला मिश्रण चिटकणार नाही. आता मिश्रण बऱ्यापैकी शिजत आलं की यामध्ये 1 चमचा तूप घालून घ्यायचे आणि अर्धा चमचा यामध्ये मी आमचूर पावडर घालून घेतलेली आहे. पुन्हा सगळं छान मिक्स करायचे आणि मिश्रण आपल्याला सतत मिक्स करून घ्यायचे. तर पूर्ण शिजवण्यासाठी मला हे मिश्रण 10 ते 15 मिनटं लागलेली आहे. तर इथे पाहू शकता बऱ्यापैकी मिश्रण थिक होत आलेलं आहे. तुम्ही मसाले यामध्ये केव्हाही ॲड करू शकता, फक्त मिश्रणाचा गोळा होण्याच्या अगोदरच मसाले ॲड करायचे. तर इथे बऱ्यापैकी मिश्रण तयार झालेलं आहे. असा थिक गोळा झाला म्हणजे समजायचं परफेक्ट आपलं मिश्रण झालेलं आहे. आता गॅस बंद करून हे रूम टेम्परेचरला मी बऱ्यापैकी थंड करून घेतलेलं आहे. इथे पाहू शकता छान असा थिक गोळा झालेला आहे. आता काय करायचं आहे, हाताला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे, म्हणजे मिश्रण हाताला चिटकणार नाही यासाठी. आणि थोडासा गोळा घ्यायचा आहे आणि याचे आपल्याला छोटे छोटे बॉल्स करून घ्यायचे आहे. तर इथे पाहू शकता या पद्धतीने मस्त असे शायनी बॉल्स तयार झालेले आहेत. आता इथे मी एका वाटीमध्ये पिठी साखर घेतलेली आहे. यामध्ये हे बॉल्स आपल्याला असे घोळवून घ्यायचे आहेत आणि एका वाटीमध्ये काढून घ्यायचे आहेत. आणि याच पद्धतीने सगळे इथे मी चिंचगोळ्या करून घेतेय. तर इथे पाहू शकता मस्त अशी आंबट गोड चटपटीत अशी आपली चिंचगोळी तयार झालेली आहे. पिठी साखर ऑप्शनल आहे, तुम्हाला जर ही चिंचगोळी पिठी साखरमध्ये घोळवायची नसेल तर तशीही खाल्ली तरी खूपच सुंदर लागते. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. बाय.